belgaumत भर पावसात शेतकरी उतरले रस्त्यावर. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी न लावल्यास सरकारला विचारणार जाब. शेतकरी हुतात्मा दिन गांभीर्याने पाळून प्रश्नासाठी शेकडो शेतकऱ्यांनी घेतली निर्धार प्रतिज्ञा. कर्नाटक राज्य रयत संघ व हसिरू सेना यांच्यातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शेजारी असणाऱ्या आंदोलनाच्या ठिकाणी भर पावसात शेतकरी हुतात्मा दिन गांभीर्याने पाळण्यात आला. याचबरोबरच जिल्हाधिकारी व जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या अनेक समस्या जाणून घेऊन त्वरित सोडवाव्यात अशा मागणीचे निवेदन राज्य रयत संघटनेतर्फे देण्यात आले. आज रविवारी 21 जुलै रोजी शेतकरी संघटनेतर्फे हुतात्मा दिनाचे औचित्य साधून शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. दरम्यान राज्य व केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी दुपटी धोरणामुळे शेतकरी देशोधडीला गेला आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे विविध मागण्यासाठी पाठपुरावा करून देखील त्या मागण्या अद्याप का मान्य केल्या नाहीत अशा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. यावेळी रयत संघटनेचे नेते चुन्नाप्पा पुजारी, राजू पवार, प्रकाश नाईक सह जिल्ह्यातील आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.